माझी झाडं सगळं पाडलेलं आहे त्या ठिकाणी. सगळ्यात वाईट काय वाटलं तर माझी झाडं काढली. कागलचे ऑफिस आहेत लोक, बांधकामचे ते सगळे भ्रष्ट आहेत, त्यांची चौकशी व्हायला पाहिजे सगळे. आणि मला न्याय मिळायला पाहिजे साहेब. त्या ठिकाणी माझ्या शेतामध्ये असणारं निवारा शेड, माझी नारळाची सात झाडं त्याचं सगळं उद्ध्वस्त केलं. माझा आक्षेप असा आहे की तिने हेतू पुरस्कार आणि कुठला तरी निधी खर्च करायला आणि पैसे करायचं ह्या दृष्टिकोनातून तिने तो निधी तिथं खर्च करायचा प्रयत्न केला आणि माझ्यावर अन्याय केलेला आहे. पोलीस स्टेशनमध्ये रात्री नऊ वाजता गेलो, तिथं फिर्याद घेतली नाही माझी. मी नऊ वाजेपर्यंत बसलो आणि जो न्याय मिळत नाही तोपर्यंत सगळ्यांनी माझ्या बरोबर हजर राहावा, सगळ्यांनी मला पाठबळ द्यावं. मीडियाने सुद्धा आता उद्ध्वस्त केलेला आहे आणि माझं चार पाच लाखाचं नुकसान, माझी झाडं सगळं पाडलेलं आहे त्या ठिकाणी. सगळ्यात वाईट काय वाटलं तर माझी झाडं काढली, हे मला सगळ्यात वाईट वाटलं. नारळा मला सोडा, मला सोडा साहेब, साहेब सोडा. माझी सात झाडं काढल्यात, माझं निवारा शेड शेतातलं काढले, माझं कंपाऊंड माझ्या हद्दीत असताना काढले. कागलचे ऑफिस आहेत लोक, बांधकामचे ते सगळे भ्रष्ट आहेत, त्यांची चौकशी व्हायला पाहिजे सगळे. आणि मला न्याय मिळायला पाहिजे साहेब. तिच्यातलं पैसे पिसे काय काढून घेऊ नका साहेब, अजिबात काय काढून घेऊ नका,
कशाला पैसे नाही तुझे? काय संबंध आहे तुला?
काही काढून घेऊ नका साहेब. फार मोठा मी तडफडा लागलोय. मला सण खाऊ देते, मला सण खाऊ देते. विनंती केली, माझी वडिलोपार्जित जमिनी, ज्या जमीनमध्ये माझा जन्म झालाय ते हडप करायचा प्रयत्न करायला बांधकाम विभाग. माझे गेट नंबर अठ्ठेचाळीस हे माझं शेत आहे. त्या शेतामध्ये इतर जिल्हा मार्ग एकशे अठ्याहत्तर त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात त्यांनी मला भीती घालून त्या ठिकाणी माझ्या शेतामध्ये असणारं निवारा शेड, माझी नारळाची सात झाडं त्याचं सगळं उद्ध्वस्त केलं. त्याचबरोबर तिथं मी तीन लाख रुपये खर्च करून शेताला वॉल कंपाऊंड घातलं होतं, ते वॉल कंपाऊंड सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी काढलं. आणि हे सगळं करत असताना मला सण खाऊ दिला नाही. माझा आक्षेप असा आहे की तिने हेतू पुरस्कार आणि कुठला तरी निधी खर्च करायला आणि पैसे करायचं ह्या दृष्टिकोनातून तिने तो निधी तिथं खर्च करायचा प्रयत्न केला आणि माझ्यावर अन्याय केलेला आहे. आणि याला न्याय मिळत नाही, त्यांच्यावर गुन्हा व्हायला पाहिजे. शासन झाडं लावायला पैसे देते आणि हिने मी स्वतः लावलेली झाडं नष्ट केल्यात. मला चार दिवस जेवण सुद्धा कोठा काय. आणि हे असं करत असताना या लोकांनी मला माझ्या खूप मोठा अन्याय केलाय. पोलीस स्टेशनमध्ये रात्री नऊ वाजता गेलो, तिथं फिर्याद घेतली नाही माझी. मी नऊ वाजेपर्यंत बसलो, फिर्याद घेतली नाही त्या ठिकाणी माझी.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.